मौजे सोलापूर या ठिकाणी 15 ऑगस्ट आपल्या देशाचा 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या दिवशी सोलापूर येथे प्रसिद्ध आणि जागृत देवस्थान असलेले सिद्धेश्वर मंदिर येथे 10:30 वाजता फ्रेंड्स सर्कल महाराष्ट्र राज्य संघटनातर्फे गरजू लोकांना शिरा, पाण्याची बॉटल आणि खाऊ वाटप करण्यात आली. ही संघटना नेहमीच सामाजिक चांगले उपक्रम राबवत असून समाजापुढे तसेच तरुणांपुढे एक नवा आदर्श निर्माण करीत आहे. फ्रेंड सर्कलचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. संस्थापक अध्यक्ष साहिल भैया शेख, उपाध्यक्ष शंकर भोई, सचिव बाबाभाई कुरेशी, खजिनदार शिवाजी भोई, अजित कांबळे, बनुमिया शेख, युनुस मकानदार, गुरु राठोड, शाहिद शेख, रोहन कांबळे, अरमान मुल्ला, सोहेल नुरवाले, नबीलाल दिवाने, अल्ताफ अमलीचुंगे, मेहबूब मनुरे, लाखात भाई, साहिल चेडके, आकाश राठोड, अर्जुन भाई, ओमकार बिराजदार, अभिषेक हेगणे, सचिन हणमुर्गी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या the crime express news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, कमेंट आणि शेअर करा.